अध्यक्ष महोदय, राज्यातील अपघात व अपघाती मृत्यूची सन 2022, 23 आणि 24चा तुलनात्मक आराखडा मी आपल्यासमोर मांडतोय. प्रामुख्यानं वर्ष 2022 14,058 एकूण अपघात झाले होते आणि मृत्यूंची संख्या 15,224 होती. 2023 मध्ये 14,119 एकूण अपघात झाले होते आणि मृत्यूंची संख्या 15,366 होती. 2024 मध्ये 14,237 अपघात झाले आणि मृत्यूंची संख्या 15,335. साधारणतः गेल्या काही वर्षाचा जर मी विचार केला तर 5 ते 6% ही प्रमाण मृत्यूंचं वाढत राहतं, परंतु ह्या वर्षी मात्र मृतांच्या संख्येमध्ये 0.02%नी घट झाल्याचे आढळून येते. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्यांनी जो दुसरा प्रश्न या ठिकाणी विचारलाय, जिल्हा रस्ता सुरक्षा उपाययोजनेअंतर्गत प्रत्येक DPDC ला हे आदेश पारित झालेले आहे की किमान जे बजेट असेल त्या बजेटच्या 1% रक्कम ही रस्ते सुरक्षेसाठी त्या त्या जिल्ह्यानं वापरणं गरजेचं आहे आणि त्यानुसार राज्य शासनाच्या वतीनं त्यांना तसे आदेश पारित झालेले आहेत. तुमचा तिसरा प्रश्न होता इंटरसेप्टर वाहने. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यामध्ये एक याप्रमाणे 359 तालुक्यातील रस्ता सुरक्षा अंमलबजावणीसाठी पथक कार्यान्वित करण्याची प्रक्रिया परिवहन विभागातर्फे सुरू असून सध्या 263 इंटरसेप्टर वाहने कार्यरत आहेत आणि उर्वरित वाहनांपैकी 69 वाहने विभागाला आता प्राप्त झालेली आहे. तुमचा तिसरा प्रश्न होता की ATS व ADTT केंद्र ही अद्यापपर्यंत चालू झालेली नाहीत का? अद्यापपर्यंत चालू झालेली नाही ही वस्तुस्थिती आहे, परंतु त्याची निविदा प्रक्रिया जी आहे ती चालू असून पुढल्या 3 ते 4 महिन्यामध्ये ती कार्यान्वित होईल, जेणेकरून भविष्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ती योजना शासनाच्या वतीनं त्या अंमलबजावणी त्याची करण्यात येईल. आणि ही अद्ययावत स्वयंचलित वाहन चाचणी केंद्र ATS व 38 automated driving test track ADTT सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. सदर केंद्र सुरू झाल्यानंतर अतिशय शास्त्रोक्त पद्धतीनं आणि चांगल्या प्रकारे वाहने ही बघितली जातील आणि त्यानुसार उपाययोजना केली जातील, जेणेकरून अपघातांचं प्रमाण कमी होईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य योगेश सागर यांनी वस्तुस्थिती सांगितली, हे खरं आहे की काही प्रमाणामध्ये जे मॅन्युअली लायसन्स देण्यात येत होतं त्यामुळे ड्रायव्हर वारंवार चुका करत होतं आणि त्यामुळे आमच्या डिपार्टमेंटनं असं ठरवलेलं आहे की 38 ऑटोमेटेड ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅक, म्हणजे जी माहिती आम्हाला मिळाली त्या माहितीच्या अनुषंगानं अध्यक्ष महोदय जवळजवळ ज्यांना आपण लायसन्स दिलेले आहे त्यातले 70% लोक ते अपात्र ठरले ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग टेस्ट याच्यामध्ये टेस्ट ट्रॅकमध्ये. त्यामुळे मॅन्युअली देणं आणि ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅकमध्ये त्यांना परमिशन देणं किंवा लायसन्स देणं, त्यामुळे खूप फायदा होणार आहे. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही की काही मॅन्युअली चुकी असताना सुद्धा काही लायसन्स दिले गेले असतील, परंतु ह्या ऑटोमॅटेड ड्रायव्हिंग टेस्ट ट्रॅकमुळे ते प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आदित्य ठाकरे यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याला मला खूप समाधान वाटतंय की अतिशय चांगला प्रश्न त्यांनी या ठिकाणी विचारलेला आहे.
लक्षवेधी कॅन्सल.
मुंबईमध्ये हे अपघातांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ही वस्तुस्थिती सुद्धा नाकारता येणार नाही की ड्रिंक अँड ड्राईव्हचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं असल्या कारणानं ते अपघात वारंवार घडत चाललेले होते आणि जे ड्रायव्हर्स आहेत त्यांना बिलकुल कुणाचीही भीती नाही अशा प्रकारे ते बेदरकारपणे वाहनं चालवत होते. आणि हे शहरी भागामध्ये म्हणजे मुंबई, ठाणे, पुणे ह्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे ड्रिंक अँड ड्राईव्ह बरोबर आपण आपले पोलीस ड्रिंक अँड ड्राईव्हची तपासणी करतात, परंतु पुढे गेल्यानंतर ते ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये ते सापडत नाहीत.
एक एक देतो, एक एक
याचं दुसरं कारण असं आहे की कदाचित त्यांनी ड्रग्सचं पण सेवन केलेलं असल्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्याकडे जे मशीन्स आहेत ते ड्रिंक अँड ड्राईव्हच्या मशीन्स आहेत, परंतु आता पुढल्या काळामध्ये, पुढल्या 3 ते 4 महिन्यामध्ये काळामध्ये, कारण हे तरुणांचं प्रमाण ड्रग्सचं सेवन मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि ते बेदरकारपणे वाहने चालवतात.
देतो देतो, थोडक्यात घ्या.
अध्यक्ष महोदय, परिवहन विभागातर्फे पहिल्यांदा असं घडणार आहे की ड्रिंक अँड ड्राईव्ह बरोबर अल्कोहोल टेस्ट त्यांची करत असताना ड्रग्सचं सेवन केल्याची टेस्ट सुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणात करतोय आणि तशा प्रकारची मशिनरी आपण विकत घेतोय आणि त्यामुळे हे अपघातांचं प्रमाण कमी होणार आहे. अध्यक्ष महोदय, शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पोलीस तर पोलिसांची कामगिरी ती आमच्या खात्याची कामगिरी नाही, परंतु पोलीस पोलिसांची कामगिरी बजावत असताना आम्ही भविष्यामध्ये सुद्धा AI टेक्नॉलॉजीचा वापर करून, अध्यक्ष महोदय काय होतं की आता कुठल्याही रस्त्यावरनं बेदरकारपणे वाहन चालवत असताना 80चा स्पीड, 100चा स्पीड हे त्यांना नंतर जी गाडी पासिंगला जाते त्यावेळेस त्यांना तो दंड आकारला जातो, परंतु तोपर्यंत ते दंड
त्यांचं भातखळकरांचं हा प्रश्न चालवू आपण, चालू एक एक देतो, एक एक देतो.
ते नंतरच्या नंतर बघू अशा पद्धतीने ते वाहनं चालवत असतात. अध्यक्ष महोदय, AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून प्रत्येक वाहन चालकाला ती एक आपली जशी शिडी असते त्या पद्धतीनं त्यांना सांगितलं जाईल की तुम्ही नियम बाह्य रीतीने गाडी चालवत आहात, तुम्हाला 2000 दंड भरावा लागेल आणि तो भरला नाही एक आठवड्याच्या आत तर तुमच्यावर ताबडतोब कारवाई करण्यात येईल.
ठीक आहे मंत्री महोदय.
अशा प्रकारचा AI टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण पुढे चाललोय.
चला भातखळकर साहेब बोला, भातखळकर साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, प्रामुख्यानं सर्व परिवहन सभागृहातील वाहनांच्या स्थळावर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्यात VLTD कमांड कंट्रोल सेंटर आम्ही निर्माण करतोय, जेणेकरून रिक्षामध्ये हे प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात होणं आणि त्याचबरोबर इतर काही ज्या गोष्टी आहेत त्या जर चुकीच्या पद्धतीने घडत असतील तर त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही ITMS यंत्रणा PPP मॉडेलवर आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतो अध्यक्ष महोदय, आणि निश्चितपणे त्यावर लवकरात लवकर तोडगा काढून हे जी वाहतूक मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीने केली जातील त्यावर नियंत्रण ठेवण्यात येईल.
ठीक आहे, ठीक आहे, सुधीर भाऊ बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जो निधी ज्या कामासाठी केंद्र शासनाच्या वतीनं राज्य शासनाला मिळाला आहे तो त्याच कामासाठी राज्य शासनाचा निधी ज्या कामासाठी मिळालेला आहे त्याच कामासाठी वापरण्यात येईल.
देतो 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 बाबा देतो, थांबा बसा.
दुसरं जो अध्यक्ष महोदय, दुसरा जो त्यांचा प्रश्न आहे की मृत्युमुखी पडलेल्यांना किती मदत करण्यात येईल, 25 लाखाची मदत करण्यात येईल का? अध्यक्ष महोदय, 10 लाखाची मदत मृत्युमुखी पडलेल्यांना शासनातर्फे करण्यात येते.
ठीक, पडळकरजी.
अध्यक्ष महोदय, MSRTC मध्ये अपघाताने मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना 10 लाख रुपये दिले, स्पष्टपणे दिले जातात.
अहो देतो,
हे सुधीर भाऊंचा प्रश्न होता की ते दिले जातात का?
त्यांना द्यायला लागणार, त्यानंतर चार जणांना दिलं इकडे आता.
100% 10 लाख रुपये दिले जातात. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय, निश्चितपणे वन खाता व PWDच्या सहकार्यानं अशा ठिकाणी जर कुठले अपघात घडत असतील तर त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही त्या संबंधित खात्याशी चर्चा करून निर्णय घेऊ.
ना ना बोला बोला, लवकर बोला, बोलणार नाही आहे ना, 2 मिनिटं आहेत.
सन्माननीय सदस्य नितीन राऊत साहेबांनी जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाच्या अनुषंगाने निश्चितपणे अशा प्रकारे जर चुकी आमच्या खात्याच्या कर्मचाऱ्यांकडून होत असेल तर त्यावर चौकशी केली जाईल.
ठीक आहे, प्रश्न उत्तराचा तास हे उत्तर संपेस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे.
आणि त्याचबरोबर सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार यांनी महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. काही दिवसापूर्वी हे अपघात त्यांच्या मतदारसंघामध्ये घडला होता अध्यक्ष महोदय, परंतु फक्त मृत्युमुखी पडलेल्यांना 10 लाखाची मदत शासनातर्फे जाहीर करण्यात येत असल्या कारणानं अपघातामध्ये जी लोक जखमी आहेत त्यांचा खर्च राज्य शासनाच्या वतीने करण्यात येईल.
चला
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विश्वजित कदम यांनी अतिशय चांगली सूचना केलेली आहे. अध्यक्ष महोदय, पूर्वी जर अशा पद्धतीने शालेय अभ्यासक्रमामध्ये याचा जर उल्लेख केला जात असेल तर ते तपासून त्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
पुढे देतो संधी तुम्हाला, तुमची लक्षवेधी लावतो, लक्षवेधी लावतो तुमची आता.